आज आपण पूज्य भंते विदितानंदजी यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धगयेचं महाबोधी बुद्ध विहार हे ज्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलं त्यांच्या ताब्यातून बौद्धांना देण्यात यावं यासाठी त्या महाविहाराच्या समोर जे पूज्य भंते अमरण उपोषणाला बसलेले आहेत त्यांनाही मी या ठिकाणी वंदन करतो. आणि या ठिकाणी विविध नगरातून विविध संस्थेचे, संघटनेचे, पक्षाचे जे श्रद्धावान बौद्ध उपासक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, आमच्या भगिनी सुद्धा, या सर्वांना मी प्रथमतः क्रांतिकारी जय भीम करतो. मित्र हो, गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे, मात्र याला काही प्रतिसाद मिळत नाही. पूज्य भंते सुरेश ससाई यांनी पूर्ण भारत देशामध्ये ही मागणी रेटण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा मोर्चे, उपोषणं, चर्चा परिषदा घेण्यात आल्या, मात्र या मागणीला प्रतिसाद मिळत नाही. आणि म्हणून हा लढा जो आहे तो आमच्या आस्थेचा लढा आहे, हा आमच्या स्वाभिमानाचा लढा आहे. या ठिकाणी मकरंद यांनी सांगितल्याप्रमाणे आमची जर जर काही आमच्या नावाची विरासत असेल तर ती बुद्धगया आहे. मित्र, आमच्या सर्वांच्या आस्था त्या बुद्धगयेच्या प्रती आहे. आणि म्हणून हा लढा अतिशय जोमाने, अतिशय ताकदीने आणि अतिशय गतीने देण्याची गरज आहे. आणि मग प्रथमतः मी सर्व आंबेडकरी विचाराच्या पक्ष, संघटना, परिषदा जे काय असतील त्यांनी या ठिकाणी न बोलावता येण्याची मी त्यांना विनंती करतो. हा लढा कोण्या पक्षाचा नाही, स्वार्थापोटी नाही, कोणाला एखादं पद मिळेल यासाठी नाही, कोणी सभापती होतील, कोणी राष्ट्रपती होतील यासाठी लढा नाही मित्र. ते सभापती राष्ट्रपतीचं पद बाबासाहेब आंबेडकरांनी इथे असणाऱ्या वर्णव्यवस्थेच्या थोबाडावर राजीनामा लिहून फेकून दिलेला आहे मित्र.